रस्त्यावर चालताना आपण कितीही सावध असलो तरी अपघात हे कधी आणि कुठून घडेल याचा मात्र नेम कधी नसतो. विशेषतः ट्रकसारख्या मोठ्या वाहनापासून नेहमीच अंतर ठेवायला गरजेचं आहे, कारण क्षणभराची चूक देखील जीवावर बेतू शकते. असाच एक अंगावर शहारे आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय, जो पाहून तुमच्या देखील अंगावर अक्षरशः शहारे आले नाही तर नवलच. रस्त्यावरून सरळ चालणं किती धोकादायक ठरू शकतं याचं एक थरारक उदाहरण सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. काही सेकंदाच्या या व्हिडिओनं नेटकऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा उभा केला आहे. ट्रक, स्कूटी आणि एका तरुणीचा जीवघेणा क्षण डोळ्यासमोर काळजात धडकी भरवतो. क्षणभर असं वाटतं की तिचं आयुष्य तिथंच संपलं, पण पुढच्या फ्रेममध्ये असं काय घडलेलं आहे ते पाहून सगळेच थक्क झालेले आहेत. ट्रक खाली जाऊन देखील ती मुलगी कशी वाचली हा प्रश्न हादरवून सोडतोय. आता हा धक्कादायक व्हिडिओ तुम्ही पहा. हा धक्कादायक व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल ही खरी देवाची कृपा. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की रस्त्यावर प्रचंड जाम लागलेला दिसतोय. गाड्या हळूहळू पुढे सरकत आहे. त्याच गाड्यांच्या रांगेत एका स्कूटीवर बसलेली तरुण देखील पुढे जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मागून येणाऱ्या ट्रक चालकानं अचानक गाडीचा वेग वाढवला आणि थेट त्या मुलीच्या स्कूटीवरून ट्रक पुढे नेण्याचा प्रकार घडला. क्षणभर वाटलं आता या तरुणीचा जीव गेलाच, पण प्रसंग असा घडला की ती मुलगी ट्रक खाली आली खरी, पण चाकाखाली मात्र आली नाही आणि त्यामुळे ती थोडक्यात वाचली. जर ती चाकांच्या अगदी जवळ आली असती तर त्या क्षणी तिचा अंत झाला असता. हा थरारक क्षण पाहताना कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. हा viral झालेला व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून तेरा सेकंदाचा हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला आहे. तसेच विविध अशा प्रतिक्रिया देखील नेटकऱ्यांनी व्यक्त करताना म्हटलंय, बिचारीची स्कूटी तर चक्काचूर झाली, पण पण वरून बोलावून आलं नाही तोवर कोणीही काही करू शकत नाही. मोटारसायकल किंवा स्कूटीवाल्यांनी ट्रकच्या इतक्या जवळून जायलाच नको. ट्रक उंच असतात आणि ड्रायव्हरला दिसत नाही. हा व्हिडिओ एक धडा देतोय मित्रांनो, रस्त्यावर क्षणभराची बेपर्वाई देखील तुमच्या जीवावर बेतणारी ठरू शकते. तेव्हा सावध राहा, सुरक्षित राहा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या S S Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.